ओळखत असणार. माझे नाव सावित्री ज्योतिबा फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा येथे झाला. संपूर्ण जगातील माझा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. आज बालिका दिन म्हणून साजरी केला जातो. सावित्रीबाईंचे पतीचे नाव महात्मा ज्योतिबा फुले असे होते. लग्नानंतर सावित्रीबाईंना त्यांनी वाचायचं लिहायचं शिकवले. ज्योतिबांनी पुणे येथे पहिली शाळा काढली. त्या काळी मुलींना शिकवण्याचा खूपच विरोध होता, परंतु त्यांनी शाळा ही सुरूच ठेवली. त्यांच्यामुळे शाळा ही सुरूच ठेवली. समाजामध्ये स्त्रियांना पुरुषांप्रमाणेच मानाचं स्थान मिळावा हेच त्यांचा हेतू होता. आणि या संपूर्ण कार्यामध्ये मी त्यांना साथ दिली. त्यांच्यामुळे मला पहिले शिक्षिकेचा दर्जा मिळाला. समाजातील लोक मला त्रास देऊ लागले, शेण फेकू लागले, दगड फेकू लागले, शिव्या श्राप देऊ लागले. सुद्धा मी हे रोजच सहन केले. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा मी डगमगले नाही. माझे कार्य मी सुरू ठेवले. आज तुमच्यासमोर माझी एकच मागणी आहे की आजही मुली सुरक्षित नाही, आजही मुलींवर अत्याचार होत आहे, आजही मुली शिक्षणापासून वाचत आहेत. मुलींना समाजामध्ये अधिकार द्यावे. स्त्रियांच्या अंधारी जीवनात पेटवला ज्ञानाचा दिवा, स्त्रियांच्या अंधारी जीवनात पेटवला ज्ञानाचा दिवा, म्हणून तर जागतिक अमर आहे सावित्री तुझ्यामुळे, अमर आहे सावित्री तुझ्यामुळे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.